नमस्कार, NavaRashtraच्या डिजिटलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. नुकतंच तलाठी परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि तलाठी परीक्षेबाबतचा आणखी एक घोटाळा समोर आल्याचं चित्र स्पष्ट झालंय. अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना तब्बल दोनशे पैकी दोनशे पेक्षा जास्त गुण मिळालेत आणि एका विद्यार्थिनीला तर दोनशे चौदा गुण मिळालेत. यामुळे आता विद्यार्थ्यांनी संताप देखील व्यक्त केला आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील ट्विट करून एस आय टी चौकशीची मागणी केली आहे. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत एम पी एस सी स्पर्धा समन्वय समितीचे विद्यार्थी आहेत. तुमचं NavaRashtra डिजिटलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नुकतंच अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना दोनशे पैकी दोनशे पेक्षा जास्त गुण मिळालेत आणि एका विद्यार्थिनीला दोनशे चौदा गुण मिळाले. हे असं का झालंय, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हे बघा, तलाठी भरती जेव्हा जाहीर झाली त्यावेळेस आम्ही, मी असेल किंवा आमचे सहकारी आमच्या संघटनेचे सचिव निलेश गायकवाड सर, आम्ही जमावबंदी आयुक्तांना जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं की बाबा खाजगी परीक्षा सेंटर देऊ नका, जे काय द्यायचे ते टी सी एचे अधिकृत I one centre द्या, खाजगी सेंटर देऊ नका, कारण का तिथं मोठ्या प्रमाणात फ्रॉड होतो. आम्ही पण त्यांनी आमचं काही व्यवस्थित ऐकून घेतलं नाही. पुन्हा परीक्षा सुरू झाली. पहिल्याच दिवशी पहिल्या सत्रातला पेपर फुटला, या अख्ख्या maharashtraने पाहिलं. तिथून ज्या नोकरभरतीला ग्रहण लागलं ते शेवटपर्यंत चालू होतं. यामध्ये जवळपास राज्यात सात आठ ठिकाणी एफ आय आर दाखल आहेत, आरोपींना अटक आहे, पेपर फुटला. बरं, एका विद्यार्थ्यांकडून पेपर फुटला की तुम्हाला सांगतो मी की आता मी पेपर फोडलाय तर मी अनेक लोकांना ते बाहेर शेअर केलेला असतो. जी सिस्टीम असते ते असं नाही की एकाने पेपर फोडला मग त्याच्यापुरतंच लिमिट लिमिटमध्ये राहिला असं नाही, ते अनेकापर्यंत जाऊ शकतो. हे तपासातून बाब समोर येणारी आहे. असा असताना देखील फडणवीस साहेब म्हणले की पेपर काय फुटलाच नाही आणि आज म्हणतात की पुरावे द्या, मी परीक्षा रद्द करतो. साहेब, गृहमंत्री तुम्ही आहात, उपमुख्यमंत्री तुम्ही आहात, तुमच्याच पोलिसांनी आरोपींना अटक केली, तुमच्याच पोलिसांनी एफ आय आर फाडलाय, त्यांनीच असं म्हटलं आहे की पेपर फुटलेला आहे. असं असताना तुम्हाला दुसऱ्यांनी पुरावा द्यायची काय गरज? आम्ही विद्यार्थी, आमचं काम आहे की अभ्यास करणं, तुमचं काम आहे तुमची यंत्रणा आहे त्याचा तपास करणं, पोलिसांचं काम काय आहे? तुम्हाला जर पुरावे पाहिजे असेल तर विद्यार्थ्यांनी द्यायचे का ते पुरावे? तुमच्या पोलिसांकडे आहे, तुम्ही त्यांच्याकडून मागून घ्या आणि योग्य तो निर्णय घ्या. आमची आजपर्यंतची अशी मागणी आहे की पेपर फुटी प्रकरणावर इतर राज्याप्रमाणे कठोर कायदे करा. आपलं रा-, आपल्या सरकारला कठोर कायदे का नको आहेत किंवा एम पी एस सीकडे सगळ्या परीक्षा का देत नाहीये? याचा अर्थ सरकारला किंवा जे कोण संबंधित मंत्री असतील त्यांना हेतून काहीतरी वाटा जात असेल, त्याशिवाय हे नोकर भरतीमध्ये इतर राज्याप्रमाणे बदल करायला नको म्हणतात. ह्यांना इतर सरळ सेवेतल्या परीक्षा एम पी एस सीकडे द्यायच्या नको आहेत, इतर राज्याप्रमाणे आपल्यात कठोर कायदा करणं नको आहे. याचा अर्थ काय घ्यायचा सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी की सरकारला काहीतरी यातून मिळतंय, बरोबर ना? असं असताना देखील सरकार हे करत नाही. जर आपण बघायला गेलं तर एक जो तुम्हाला एक उदाहरण सांगेल मी की जे मध्यंतरी एक रॅलीतलं चुम्मा प्रकरण होतं किंवा एखाद्या नेत्याच्या सुरक्षिततेचा विषय होता, त्यावर एस आय टी नेमली गेली. परंतु इथं राज्यातील तीस ते बत्तीस लाख विद्यार्थ्यांच्या जीविताचा प्रश्न आहे, आयुष्याचा भविष्याचा प्रश्न आहे. इथं सरकारला एस आय टी नकोशी वाटते का? नकोशी वाटते?
म्हणजे नेमकं ह्याच्यात काय शिस्त आहे काय?
चौकशीतून धक्कादायक खुलासे समोर येतील असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के, शंभर टक्के. हे बघा, ज्या आम्ही दोन वर्षाभरापूर्वीचे पेपर प्र आरोग्य विभाग टेटे म्हाडा पेपर फुटी प्रकरण असेल, त्यामध्ये आम्ही म्हणायचो की ही लिंक मंत्रालयापर्यंत जाणार आणि झालंच ते. त्यात I S अधिकाऱ्यांना अटक झाली. म्हणजे आम्ही जे काय बोलतो हे पुराव्यानिशी बोलतो, आम्ही उठलं काहीतरी असं बोलायला लागत नाही. त्यामुळे ह्याच्यात खूप मोठे लोक सापडण्याची शक्यता आहे. तर ह्याच तलाठी भरतीच काय, पण ह्याच्या आधीचे जे काही भरती झाल्या आहेत त्यावर पण सगळ्या परीक्षा एकत्र करून एस I T नेमली गेली पाहिजे आणि ह्यात जे कोण दोषी विद्यार्थी आढळतील, अधिकारी आढळतील किंवा राजकारणी आढळतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जर राज्यातील नोकर भरती प्रकरण कुठेतरी पेप चांगल्या प्रकारे पार पडले पाहिजे किंवा पेपर फुटी प्रकरण थांबले गेलं पाहिजे, हे जर करायचं असेल तर सर्व परीक्षा एम पी एस सीकडे देण्यात याव्यात आणि जे काय प्रकरण झालंय त्याच्यावरती एस I T नेमावी आणि त्या चौकशीतून जे काय समोर येईल ते महाराष्ट्रासमोर मांडावं.
तर एस I T नेमावी हा तुमचा मुद्दा आहे. आता मी तुमच्याकडे येतो. तर नेमकं ही वारंवार अशी पेपर फुटीचे प्रकरण देखील पाठीमागे उघडकीस झाले, आताही तलाठी भरती परीक्षेबाबतचा उघडकीस झाला घोटाळा, नेमकं असं वारंवार घटना का घडत आहेत?
महाराष्ट्रामध्ये काही रॅकेट्स आहेत ज्यांचं काम फक्त पेपर फोडणे एवढंच आहे. जालना, औरंगाबाद असेल, संभाजीनगर असेल किंवा अजून काही जिल्हे असतील, इथल्या लोकांचा तो काहीतरी खेडेगावातल्या लोकांचा तो बिझनेस बनलेला आहे. ते प्रामाणिक उमेदवारांना हेरतात आणि त्यांच्याकडून पैसे वगैरे घेऊन त्यांना पास करून देण्याची हमी देतात. आणि याच्यामध्ये हे पण समोर आले की काही अधिकारी किंवा काही राजकीय नेते पण सामील असल्याचं मागच्या ज्या भरती प्रक्रिया त्याच्यामध्ये साम उघड झालेला आहे. मुंबई पोलीस भरतीचा पेपर पण फुटला होता. मुंबई पोलीस भरतीमध्ये आधी मुंबई पोलीस याच्याबद्दल ॲक्सेप्ट करायला तयार नव्हतं. आम्ही एफ आय आर वगैरे दाखल केल्यानंतर त्यांनी तपास सुरू केला. जवळपास दीडशे ते दोनशे लोक त्यांना असे आढळून आले की ज्यांनी याच्यामध्ये घोटाळा केला आणि ते गैरप्रकार करून उत्तीर्ण झालेले आहेत. आणि आता तलाठी भरतीमध्ये पण तेच आहे की जे टॉपर आहेत, म्हणजे की आता चंद्रपूर जिल्ह्याची एक टॉपर आहे, तिला वन विभागाच्या परीक्षेत फक्त चौपन्न मार्क आहेत आणि या परीक्षेमध्ये ती महाराष्ट्रातून टॉपर आहे, दोनशे चौदा मार्क आहेत. त्यानंतर जालना जिल्ह्याचा टॉपर आहे, त्याच्यावर काहीतरी गुन्हा दाखल आहे ऑलरेडी दुसऱ्या परीक्षेत. त्यानंतर डी एम आर परीक्षेत त्याला फक्त सहासष्ट मार्क आहे, पण इथं त्याला दोनशे एक मार्क आहेत. त्यानंतर nagpurमध्ये nagpurचा टॉपर असेल, त्याला वन विभाग परीक्षेत फक्त साठ मार्क आहेत, पण त्याला तलाठी परीक्षेत दोनशे आठ मार्क आहेत. म्हणजे जे कोणी टॉपर्स आहेत तलाठी परीक्षेतले, हे सगळे विवादास्पद आहे. यांची जर चौकशी झाली तर सगळं सत्य समोर येईल. आणि आमची मागणी तीच आहे की जे पोलिसांची चौकशी असेल किंवा या लोकांची चौकशी,
जे मला याला धरून एक प्रश्न आहे, ज्यांचे जे टॉपर्स आहेत असे त्यांनी परीक्षा त्यांना दोनशेपेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत, त्यांना त्यांची चौकशी केली तर काय खुलासे समोर येतील असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला पूर्ण म्हणजे गॅरंटी आहे की त्यांना त्यांना जर तुम्ही प्रश्न विचारले किंवा त्यांच्याच प्रश्नपत्रिकेतले त्यांना प्रश्न विचारले किंवा सोडवायला दिले तर कदाचित त्यांना ते सोडवता येणार नाहीत. कारण की ते बाकीच्या परीक्षामध्ये अक्षरशः त्यांना तीस चाळीस एकाला तर वीस मार्क आहेत फक्त, तर त्यांना सोडवायला येणार नाही. आणि नक्कीच खूप मोठा घोटाळा बाहेर येईल. त्यांनी नक्की कोणाकडून काय सेटिंग केलेली आहे किंवा अजून नक्की काय केलं आहे हे सगळं समोर येईल. आणि समोर यायची गरजच नाही आहे, कारण की पोलिसांनी स्वतः जमाबंदी आयुक्ताला पत्र लिहून पुराव्यानिशी त्यांना दिलंय की पेपर हा nagpurहून फुटलेला आहे आणि प्रश्नपत्रिकेचे फोटो जे आहेत त्या nagpurच्या परीक्षा केंद्रावरून त्यांनी जप्त केलेले आहेत, nashikच्या परीक्षा केंद्रावरून फोटो जप्त केलेले आहेत. तर ऑलरेडी पोलिसांचा जो एफ आय आर आहे त्याच्यामध्ये हे मेन्शन आहे की पेपर फुटलेला आहे. त्यामुळं हे जे आहे हा त्याचाच रिझल्ट आहे. जो रिझल्ट आला आहे तो पेपर फुटीचा रिझल्ट आहे. त्यानंतर नॉर्मलायझेशनमध्ये जे काही झालं आहे का कदाचित थोडाफार काहीतरी गैरप्रकार नॉर्मलायझेशनमध्ये पण होऊ शकतो, त्याचा पण तपास गरजेचा आहे. तर पेपर फुटलेला आहे हे आता शंभर टक्के खरं आहे. त्यामुळे आमची सरकारला मागणी आहे की ही परीक्षा तत्काळ रद्द करावी. आम्ही सरकारला अल्टिमेटम कदाचित दोन चार दिवसाचा देऊ, त्या काळामध्ये तुम्ही ह्या परीक्षेचा परीक्षेबद्दल काय तो निर्णय घ्यावा. जर परीक्षा सरकारने रद्द केली नाही तर आम्हाला राज्यभरात आंदोलन उभं करावं लागेल.
तर मी तुमच्याकडे येतो. तर असे घोटाळे वारंवार घडत असल्यामुळे विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान होते का? आणि जे ग्रामीण भागातून शहरामध्ये विद्यार्थी अनेक वर्षापासून अभ्यास करतात, अनेक वर्षापासून स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, अशा जर शा शासनाकडून होत असलेल्या घोट वारंवार चुका चुकाबद्दल त्यांच्याकडून संताप देखील व्यक्त करण्यात येते.
चुका.
नेमकं काय वाटतं तुम्हाला वैयक्तिक?
अ, मी एक विद्यार्थी म्हणून पहिल्यांदा प्रतिक्रिया अशी देईन की अ, हा सरळ सरळ विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतोय आणि हा उघडकीस आलेला आहे. संबंधित गृह विभागानं तो तसा मान्य केलेला आहे. संबंधित महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना पत्राद्वारे तो कळवलेला आहे. स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचा एक सदस्य म्हणून मी सरकारला एवढं सांगू इच्छितो अ, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून की अ, विद्यार्थ्यांना कोणताही पक्ष नसतो, कुठल्याही पक्षाचा चेहरा नसतो. विद्यार्थी हा विद्यार्थी असतो आणि तो प्रामाणिकपणे अभ्यास करत असताना त्याला त्याच्या अभ्यासाच्या नुसार, त्याच्या गुणवत्तेनुसार त्याला संधी मिळायला हवी. जर तुम्ही ह्या पद्धतीनं जर परीक्षा पारदर्शक पार पाडू शकत नसाल तर हे तुमचं अपयश आहे आणि त्याची जबाबदारी स्वीकारून तुम्ही फेरपरीक्षा maharashtra लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात यावी आणि परत ह्या maharashtraमध्ये असा कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ख योग्य ती खबरदारी घ्यावी. आणि maharashtraतल्या समस्त विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. काही विद्यार्थी मोलमजुरी करून अभ्यास करतायत, ऐन उमेदीचे वर्ष ह्या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये घालवत आहेत. तर सरकारनं याची अ, दखल गांभीर्याने घ्यावी, नाही तर याचे पडसाद येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकामध्ये नक्कीच उमटतील याची मला खात्री आहे.
माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली की असं जर काही सत्य समोर आलं घोटाळे परीक्षा पेपर घोटाळ्यासंदर्भात तर त्याची चौकशी करण्यात येईल आणि परीक्षा रद्द करण्यात येईल, असं फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
हं. हं, हं. हां.
तर परीक्षा जर पेपर जर पूर्ण विद्यार्थी जे दोनशेपैकी दोनशेच्या पुढे गुण मिळाले किंवा जवळपास मिळाले त्यांचे पेपर जर रद्द करण्यात आले तर त्यांचं प्रचंड नुकसान होईल आणि बाकी विद्यार्थ्यांचं नुकसान होईल त्यासोबत.
हं. अ, मी सांगू इच्छितो की ह्याच्यामध्ये सरसकट सगळेच फ्रॉड करून अ, ज निवड होणार आहेत असं काही नाही आहे. काही अभ्यास करून पण झालेले आहेत, अ, त्या- त्याची आम्हाला स्पर्धा परीक्षा समन्वय समितीला अ, पूर्णपणे जाणीव आहे.
परंतु हे पहा, कुठेतरी सत्याचा जर का शोध घ्यायला गेलं तर काही उमेदवारांच्या वरती अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु जर खरंच तो जर का पात्र असेल, त्या पदासाठी पात्र असेल, त्यानं अभ्यास केला असेल आणि जर परीक्षा परत maharashtra लोकसेवा आयोगानं अर्थात एम पी एस सीनं जर घेतली तर त्याच्यावर अन्याय होणार नाही, कारण तो त्या पदासाठी पात्र आहे. कारण निलेश सरांनी जे सांगितलं, काही विद्यार्थी मागच्या परीक्षेमध्ये, आता nagpurचा टॉपर आहे, वनरक्षक आहे, त्याला साठ मार्क्स होते आणि आताच्या परीक्षेत दोनशे आठ आहेत, तर तो एम पी एस सीनं जर परीक्षा घेतली तर तो पात्र होणार नाही. आणि जर का परीक्षा, दुसरा एक मुद्दा ह्याच्यामध्ये आहे जो अति कळीचा, अतिशय कळीचा मुद्दा आहे, जर परीक्षा रद्द झाली तर ती परीक्षा पुढील पंचेचाळीस दिवसाच्या आत maharashtra लोकसेवा आयोगानं घेतली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. प्रत्येक वेळी आम्ही काय करतो, आम्ही स्वतः एक, आम्ही सगळे मंडळी परीक्षार्थी आहोत, आम्ही विद्यार्थी आहोत. आणि दुसरा मुद्दा की आम्हाला याची जाणीव आहे की ऐन उमेदीची वेळ, ऐन उमेदीचे वर्ष यामध्ये जात आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं आहे की जर का घोटाळा झाला तर रद्द करू. आता घोटाळा झालेला आहे हे त्यांच्याच गृह विभागाच्या अधिकाऱ्यांनी, संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे. तसं पत्र त्यांनी महसूल विभागाच्या जबाबदार अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. मग ही चौकशी करायची जबाबदारी कुणाची आहे? गृह विभाग प्रमुख म्हणून तुमची आहे, ती चौकशी तुम्हीच करा. आम्ही चार ते आठ दिवसाचा तुम्हाला वेळ देतोय, नसेल तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये गांभीर्यानं जर का निर्णय घ्यायचा नसेल तर आम्ही राज्यभर आंदोलन उभं करू. विद्यार्थी आमच्या सोबत आहेत. स्पर्धा परीक्षा समन्वय समिती जे कोणता एखादा स्टँड घेत असते त्याच्यामध्ये पूर्णतः महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांचा एक अभिप्राय घेतला जातो, त्याच्यावर आम्ही सारासार विचार केला जातो आणि परत आम्ही आमची भूमिका विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी म्हणून मांडत असतो. दुसरा मुद्दा हा ह्याच्यामध्ये आहे, maharashtra लोकसेवा आयोगामार्फत जर परीक्षा घेण्यात आली तर तिच्यामध्ये पंचेचाळीस दिवसापेक्षा जास्त कालावधी असायला नको. परीक्षा रद्द झाली तर सरकारनं तात्काळ लोकसेवा आयोगामार्फत परीक्षा पंचेचाळीस दिवसाच्या आत घेतल्या पाहिजेत, ही आमची प्रमुख मागणी आहे.
याला जोडून एक माझा प्रश्न आहे की आता समजा लोकसभेच्या निवडणुकाही देखील जवळ आलेल्या आहेत, त्यामुळं लोकस लोकसभेच्या निवडणुका निवडणुका जवळ जवळ आल्यामुळे अशा परीक्षा घेणं सरकारना कठीण जाणार जाणार आहे रद्द झाल्या तर. तर या संदर्भात तुम्ही काय भूमिका घेणार नंतर असं काही झालं तर?
हा प्रश्न सरकारनं तयार केलेला आहे, संबंधित महसूल विभागानं आणि गृह विभागानं हा प्रश्न तयार केलेला आहे. गृह विभागानं अप्रत्यक्षपणे त्यांचं दायित्व आहे, कारण तिने जर योग्य ती सुरक्षा आणि खबरदारी घेतली असती तर आज ही वेळ आली नसती. ह्यासाठी सरकार जबाबदार आहे आणि हा प्रश्न कसा सोडवावा ह्याचं विचार विमर्श सरकारने करावा. येणारी इलेक्शनच्या माध्यमातून लागणारी आचारसंहिता असेल, जे काही तांत्रिक बाबी असतील ह्याच्यावर उपाययोजना काय करायचं, ह्याचं सोल्युशन कसं काढायचं हे स्वतः महसूल विभागाच्या मंत्री महोदयांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी, T C S I O N सेंटरचे जे काही सेंटर्सवर हे चुकीचे घटना घडलेल्या आहेत त्या अधिकाऱ्यांनी ह्याचं दायित्व घ्यावं आणि ह्याचं सोल्युशन लवकर काढावं असं मला वाटतं.
महेशराव, मी तुमच्याकडे येतो. तर आता परीक्षा फडणवीसांनी प्रतिक्रिया देखील दिलेली आहे आणि तुमची आता पुढ पुढील भूमिका काय असेल, तुम्ही काय निर्णय घेणार त्या अ, परीक्षा रद्द करण्यासंदर्भात काय?
आता आम्ही फडणवीस साहेब काल म्हणले की पुरावे द्या, मी परीक्षा रद्द करतो. पुरावे आमच्याकडेही देखील आहेत, पण सरकार काय एक दोन दिवसात चार दिवसात निर्णय घेते हे बघून आम्ही पुढील रूपरेषा ठरवू की आंदोलन करायचं किंवा काय करायचं. आमची मागणी आहे की एस I T नेमली गेली पाहिजे, याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. सरकार काय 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 करतंय हे आधी आम्हाला आधी बघावं लागेल आणि नंतर आमची भूमिका आम्हाला जाहीर करावी लागेल.
तर अ, वारंवार पेपर फुटी प्रकरण, परीक्षा घोटाळा स- प्रकरण असे वारंवार घटना घटना घडतायत. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
नाही, प्रथम विद्यार्थी म्हणून मी एवढंच सांगेन की आता पुरावे तर सरकारच्या समोरच आहेत. त्यात फक्त त्यांनी योग्य ती चौकशी करून योग्य ती याच्यावरती कारवाई केली पाहिजे. कारण एम पी एस सीसाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी येणारा जो विद्यार्थी आहे तो मुळात ग्रा ग्रामीण भागा भागातला आहे आणि त्यांचं जर आपण एक इकॉनॉमिकली बॅकग्राऊंड पाहिलं तर आज पेपरला म्हणजे परीक्षेला सुद्धा जी फी आहे ती एक हजार रुपये इतकी आहे. म्हणजे एक दोन ते तीन फॉर्म जरी भरायचे म्हणले तर त्यांचा महिन्याचा जो काही खर्च असतो त्याच्यातून वजा करून ती फी भरावी लागते. आणि जर असं जर पेपरफुटी प्रकरण होत असेल तर हा नक्कीच त्याच्यावरती अन्याय आहे, एवढंच सांगू शकेन मी. आणि सरकारने याच्यात योग्य ती कारवाई करावी.
सर, तुमच्याकडे आणखी काय काय अ, या संदर्भात अ, पुरावे आहेत जे अ, राज्य सरकारला या संदर्भात माहिती कळू शकेल? अजून काय काय तुमच्याकडे पुरावे आहेत?
आमच्याकडे काही दोन ते तीन व्हिडिओज आहेत जी सेंटरमध सेंटरच्या बाहेरची किंवा सेंटरमधले आहेत, ज्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की गैरप्रकार झाला असेल, त्याचा तपास जर झाला तर ते समोर येईल. त्यानंतर आमच्याकडे अशा काही रफ शीट्स आहेत, म्हणजे की जे उमेदवार परीक्षा देत देत होते त्यांना पर्यवेक्षकांनी उत्तरे पुरवली, तर ते उत्तरे कशी पुरवत होते की रफशीटद्वारे किंवा त्यांच्याजवळ जाऊन ती उत्तरे पुरवण्यात येत होती. तर अशा आमच्याकडे काही रफशीट्स आहेत ज्या आम्हाला आमच्या सूत्रांनी पुरवल्या होत्या, त्या रफशीट आमच्याकडे आहेत. त्याची जर तपास झाला की नक्की कोणत्या शिफ्टचे कोणत्या सेंटरवर या रफशीट पुरवण्यात आल्या होत्या तर ते समोर येईल. त्यानंतर पोलिसांना जे पुरावे सापडलेले आहेत, जे आरोपी आहेत त्यांच्या मोबाईलमध्ये, nashikच्या जो आरोपी आहे त्याच्या मोबाईलमध्ये एकशे शहाऐंशी फोटो प्रश्नांचे सापडलेले आहेत. त्यांनी ते नक्की कुठं कुठं कोणाकोणाला सेंड केलेत, कोणत्या कोणत्या सेंटरवर ते गेलेले आहेत याचा तपास व्हायला पाहिजे. आणि संभाजीनगरमध्ये टी सी एस आयांच्या पर्यवेक्षकानेच उत्तरे पुरवली होती, तर ते रॅकेट नक्की कुठपर्यंत आहे, ते फक्त संभाजीनगर पर्यंतच मर्यादित आहे का, आणि इतर अजून कोणते परीक्षा केंद्र मॅनेज झालेले आहेत. आमच्या माहितीमध्ये लातूरच्या परीक्षा केंद्राचं नाव समोर आलं आहे, रत्नागिरीच्या परीक्षा केंद्राचं नाव समोर आलं आहे. तर असे सगळे परीक्षा केंद्र जर याचा तपास झाला, सी सी टी व्ही वगैरे चेक केल्या तर या गोष्टी, सगळा पुरावा जो आहे तो सरकारकडे आहे. सी सी टी व्ही हे ॲक्सेस आम्हाला नाही. आम्ही मागे एका परीक्षेसाठी आर टी आय वगैरे टाकली होती सी सी टी व्हीसाठी, पण ते आम्हाला त्यांनी प्रोव्हाइड केलेलं नाही. जो पुरावा आहे तो त्यांच्याकडेच आहे आणि उरलेले पुरावे जे आहेत ते एफ आय आरच्या माध्यमातून, चार्जशीटच्या माध्यमातून किंवा व्हिडिओजच्या माध्यमातून जे आम्हाला विद्यार्थ्यांकडून मिळालेले आहेत ते आमच्याकडे आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त अजून प्रश्नपत्रिकेचे काही फोटो असतील किंवा काय असेल, जर विभागाने आम्हाला संपर्क केला, पोलिसांनी आम्हाला संपर्क केला तर आमचं पूर्ण सहकार्य असेल. आम्ही त्यांना जे आमच्याकडे पुरावे आहेत ते सगळे देऊ.
अ, तुम्ही मगाशी अ, जिल्हा जिल्हा न्याय आकडेवारी सांगितली, मगा किती मार्क पडले, त्याबद्दल काय सविस्तर सांगाल?
जि जिल्हानिहाय असं आहे की आधी कट ऑफ जे आहे मागच्या तलाठी भरती जर आपण बघितला महापरीक्षा पोर्टल, तर कट ऑफ एकशे साठ एकशे सत्तरच्या आसपास काहीतरी होते. यावेळेस कट ऑफ जे आहे ते म्हणजे रेकॉर्ड त्यांनी तोडला आहे. पुण्यामध्ये मला वाटतं एकशे नव्वद ते एकशे पंच्याऐंशीच्या वरच्याच लोकांचं सिलेक्शन होईल. म्हणजे यावर्षी सगळ्यात जास्त जागा पुण्यामध्ये होत्या, तीनशे पन्नास तीनशे पासष्टच्या आसपास काहीतरी होत्या. इतर जिल्ह्यात पण हीच परिस्थिती आहे. रायगडमध्ये पण सगळ्यात जास्त अर्ज आले होते. रायगडमध्ये तर वन नाईन्टी प्लस स्टुडंट काहीतरी सत्तर ऐंशी का साठ सत्तर काहीतरी आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कट ऑफ जो आहे तो एकशे पंच्याऐंशी एकशे नव्वदच्या आसपास गेला आहे. म्हणजे जेव्हा अंतिम निवड यादी लागेल तेव्हा तोच कट ऑफ राहील. आता फक्त मेरिट लिस्ट आलेली आहे. तर हा जो कट ऑफ आहे हा येण्यामागचे दोन कारण आहेत. आता नॉर्मलायझेशनमध्ये काही प्रॉब्लेम झाला आहे का ते एक आपल्याला चेक करावं लागेल. आणि दुसरं म्हणजे हा जो घोटाळा झाला आहे, परीक्षा केंद्र मॅनेज झालेले आहेत, कर्मचारी मॅनेज झालेले आहेत, याच्यामुळे गैरप्रकार करणाऱ्या उमेदवारांना पैकीच्या पैकी गुण मिळेल, पैकीपेक्षा जास्त मिळेल. या विद्यार्थ्यांना दोनशे चौदा मार्क आहेत दोनशे पैकी. तर हे सगळे गैरप्रकारामुळे यांना मार्क मिळाल्याची शक्यता आहे. याचा तपास झाला तर हे सगळे लोक सापडतील. पण तपासामध्ये मला वाटतं सरकारने वेळ घालवू नये. तपास आता पोलिसांनी तपासात ऑलरेडी सांगितलेलं आहे की पेपर फुटलेला आहे, तसा अहवाल महसूल विभागाला दिला आहे. तर सरसकट ही परीक्षा रद्द करण्याचा सरकारने निर्णय घ्यावा एक ते दोन दिवसामध्ये. आणि ही परीक्षा आता आमचा टी सी एसवर विश्वास राहिलेला नाही आहे. स्वतः कर्मचाऱ्यांनी त्यांचा पेपर फोडलेला आहे. त्यामुळे टी सी एसच्या माध्यमातून आता ह्या परीक्षा आम्हाला नको आहे. एम पी एस सीकडे या सगळ्या परीक्षा देण्यात याव्या आणि पंचेचाळीस दिवसाच्या आत जे काही त्यांना सोयीस्कर तांत्रिक बाबी पूर्ण करायच्या असतील ते सगळं पूर्ण करून एम पी एस सीद्वारे एकाच दिवशी एकाच वेळी पंचेचाळीस दिवसाच्या या परीक्षा घेण्यात याव्या अशी आमची मागणी.
वडेट्टीवारांनी एस आय टी चौकशीची मागणी केली आहे. तुम्हाला ही मागणी योग्य वाटते, काय वाटतं या संदर्भात?
ती एस आय टीची तर मागणी ही आमची पाच वर्षापासून आहे की जे सर्व एक हीच परीक्षा नाही आहे, पण याआधी जे काही पेपर परीक्षा झाले तर पेपर फुटी प्रकरण झाले, त्या सर्व परीक्षांची एकत्रित करून सगळे पेपर फुटी प्रकरण एस आय टी नेमावी, ही आमची पाच वर्षापासूनची मागणी.
हं.
पण सरकार त्याकडे दुर्लक्ष करतंय. म्हणजे मी मग म्हटलं त्याचप्रमाणे आता बी की सरकारला ह्यातून काय जातोय का हप्ता, किंवा काय सरकारच्या हातात ओले होत आहेत का, काही एस आय टीची नको आहे का, इतर राज्याप्रमाणे आपला कायदा कट कठोर कायदा नको आहे का, एम पी एस कडे परीक्षा द्यायला नको आहेत, ह्याचं उत्तर हे सरकारने द्यावं. सरकारने सांगावं की एम पी एस कडे आम्हाला परीक्षा का नको आहेत, आम्ही कायदा का करत नाही.
का करत नाही असं वाटतं सरकार एस I T चौकशी?
ह्याच्या आता उघड दिसतंय ना, ह्यांना एस आय टी चौकशी नको आहे, सर्व परीक्षा एम पी एस कडे नको आहेत, ह्याच्यावर कठोर कायदा नको आहे, याचा अर्थ सरकार सुद्धा ह्याच्यात सहभागी आहे, म्हणून सरकारला ह्या गोष्टी नको आहेत.
सरकारमधील कोणते नेते सहभागी असतील असं वाटतं यामध्ये?
ते चौकशीतूनच समोर येईल ना.
बरोबर.
हां, चौकशीतून समोर शेवटी सरकार येते, ते सगळे यंत्रणा राबवतात. पण ह्यात काय होतं की अधिकाऱ्याचं मरण आहे, अधिकाऱ्यांपर्यंत लिंक जाते. या आधी पण आपण आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती होत्या. आपण मागं म्हणायचो की मंत्रालयापर्यंत लिंक जाणार, त्यात काय नेते पण मंडळी सहभागी होते, पण ते अधिकाऱ्यावरच थांब प्रकरण थांबलं किंवा नेत्यापर्यंत पोहोचलं नाही. आताही असंच होईल तपास झाल्यावर. पण तपा
अधि अधिकाऱ्यांवर सरकारचा दबाव असं वाटतं?
अधिकाऱ्यावर असू शकतो. सरकार शेवटी सरकार आहे ना, ते दबाव काय कोणावर टाकतात, फक्त आमच्यावर टाकू शकत नाही. त्यांना माहिती आहे आम्ही ऐकणारीच नाही आहेत. हां.
एक शेवटचा प्रश्न, अ, तर या संदर्भात तुमची अ, भूमिका काय असेल आणि तुम्ही या संदर्भात काय मुख्यमंत्र्यांना, अ, उपमुख्यमंत्र्यांना काय पत्र वगैरे पत्र वगैरे देणार आहात का?
आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना अगोदर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीनं वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. राहतो प्रश्न आता की सरकारनं जर आम्हाला आमच्या मागणीला योग्य प्रतिसाद नाही दिला तर मग मगाशी आमचे सचिव सर निलेश सरांनी, महेश सरांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही दोन चार आठ दिवसाचा वेळ देऊ सरकारला आणि जर त्या वेळेमध्ये जर सरकारनं योग्य ती पावलं टाकली नाही, योग्य ती निर्णय घेतले नाही तर आम्ही न्यायालयात पण जाऊ आणि त्याचबरोबर राज्यभरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करू. आणि हे सरकार विद्यार्थ्यांच्या विरोधातलं आहे, विद्यार्थीभिमुख निर्णय घेण्यासाठी प्रयत्नशील नाही, हे आम्ही जनतेला आणि महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना निदर्शनास आणून देऊ.
तर हे होते आपल्यासोबत एम पी एस पी स्पर्धा समन्वय समितीचे अ, विद्यार्थी. त्यांनी या संदर्भात आक्रमक भूमिका देखील घेतलेली आहे. राज्य सरकारने जर एस आय टी चौकशी नाही केली तर आम्ही राज्यभरामध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन देखील उभा करू, असा देखील इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. ज्ञानेश्वर मोरे, NavaRashtra, पुणे.